हे लाडू खायला एकदम चविष्ट, खुसखुशीत आणि मऊ होतात आणि महत्त्वाचं म्हणजे पटकन होतात. संक्रांतीला हे रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून नक्की कळवा. चला तर मग वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करू. मी इथे गॅसवर कढई ठेवले, त्यामध्ये 1 कप तीळ टाकते. तीळ आपल्याला छान सोनेरी रंगाचं होईपर्यंत भाजून घ्यायचे. छान खरपूस अशी तीळ आपल्याला इथे भाजून घ्यायची. जितके छान तीळ आपण भाजू तितके आपले लाडू एकदम चविष्ट लागतील. त्यासाठी तीळ छान भाजून घ्यायचे आणि हा तीळ एकदम कमी गॅसवर भाजून घ्यायचे. मोठ्या गॅसवर तीळ पटकन भाजले जातात, करपूही शकतात. बघू शकता आपले तीळ इथे छान भाजून झालेले आहेत. मी इथे तीच कढई वापरते, त्यामध्ये 1 कप गूळ टाकते. गुळाचा आपल्याला पाक बनवायचा आहे, त्यासाठी मी यामध्ये 1 चमचाभर पाणी टाकून घेते, जेणेकरून आपला पाक चांगला होईल. आणि आता आपल्याला हे छान ढवळून घ्यायचं आहे. पाक बनवताना बिलकुल थांबायचं नाही आहे, सतत ढवळत राहायचं, जेणेकरून पाक हलका होईल. पाक तयार व्हायला सुरुवात झाली की मी लगेच अर्धा चमचा तूप टाकते. मी इथे वनस्पती तूप वापरले, तुम्ही गाईचे तूप वापरू शकता. तूप यासाठी टाकते का पाकाला शाईन पण येईल आणि आपले लाडू मऊ होण्यास मदत होईल, म्हणून यात तूप टाकलेले आहे. आता हे सगळं एकदम छान ढवळून घ्यायचं आहे. आपल्याला हे चांगली उकळी येईपर्यंत ढवळून घ्यायचं आहे. पाकाला उकळी यायला सुरुवात झाली आहे, बघू शकता छान उकळी आली आणि रंग पण हळूहळू याचा चेंज होत आहे. आता आपल्याला इथे चेक करायचं आहे आपला पाक झाला आहे का नाही. मी तुम्हाला एक आयडिया देते पाक कसा चेक करायचा आहे. आपल्याला इथे एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं आहे. पाक चेक करायचा असेल तर वाटीमध्ये पाणी घ्यायचं आहे आणि हा पाक आपल्याला त्यात टाकून द्यायचा आहे. मी ते दाखवते. इथे वाटीत पाणी घेतले, त्यात मी पाक टाकते. समजा पाकाला तार आली तर आपल्याला पाक शिजवावा लागेल, पाक झालेला नसेल. पण इथे पाक चांगला घट्ट झालाय, शिवाय मऊ झालाय. आपल्याला पाक मऊ आणि घट्ट करायचा. पाक आपला इथे छान तयार झालेला आहे, बघू शकता. तर समजून घ्यायचं की आपला पाक तयार झाला आहे. आता या स्टेजला मी गॅस बंद करते आणि आपले इंग्रेडियंट टाकून घेते. यात मी जायफळची पूड टाकली अर्धा चमचा, 1 चमचा इलायची पावडर टाकते आणि आपलं सिक्रेट इंग्रेडियंट म्हणजे खायचा सोडा, 1 चिमूटभर इथे मी खायचा सोडा टाकते. हे एकदम ऑप्शनल आहे, पण मी इथे टाकते कारण आपल्याला इथे आपले लाडू एकदम मऊ हलके करायचे आहेत.
म्हणून मी इथे टाकले. आता कलर एकदम चेंज होतोय पाकाचा. आता यात आपल्याला भाजून घेतलेले तीळ टाकून घ्यायचे. ही प्रोसेस आपल्याला एकदम फास्ट करावी लागते, नाहीतर पाक एकदा गार झाल्यावर लाडू वळता येणार नाही. हे आता एकदम पूर्ण मिक्स करून घ्यायचे छान. हे एकदा छान मिक्स झाले की आपल्याला इथे लाडू बांधायला सुरुवात करायची आहे. पूर्ण मिक्स करून घेते मी इथे. हे सगळं एकदम मिक्स झाले. आता आपण लाडू बांधायला सुरुवात करूया. मिश्रण खूप गरम आहे, हाताला चटके बसू नये म्हणून मी इथे तूप लावून घेतले आणि आपल्याला हे लाडू आता फास्ट बनवून घ्यायचे. लाडू बनवताना हाताला थोडेफार चटके बसतेत, पण लाडू एकदम छान तयार होते. बघू शकता, जास्त मेहनत लागत नाही लाडू वळताना आणि आपला पाक एकदम छान झालेला आहे म्हणून आपले लाडू छान तयार होत आहेत. बघू शकता लाडू किती भारी तयार होत आहे, एकदम गोल गोल एकदम छान असा हा लाडू आपला तयार झाला. आता अशाच पद्धतीने आपण इथे सगळे लाडू तयार करून घेऊया आणि इथे आपले लाडू तयार झालेत. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि हां, सबस्क्राईब करायला विसरू नका. रेसिपी कशी झाली हे मला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.